नमस्कार, मी दीपाली आपल्या Deepali 's Recipe या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये आपण कैऱ्यांपासून वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. असे हे वेगवेगळे पदार्थ बनवून वर्षभर स्टोअर करून त्याचा छान असा आपण आनंद वर्षभर घेत असतो. त्यातलाच एक आज पदार्थ आज आपण इथे बनवणार आहोत, तो म्हणजे गुळांबा. ह्याला आपण मुरांबा देखील म्हणू शकतो. असा हा मुरांबा बनवून एखाद्या काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून वर्षभर छान असा आपण याचा आनंद घेऊ शकतो. त्यासाठी इथे मी कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरी घेताना कोणत्याही प्रकारची कैरी घेतली तरी चालेल, फक्त कैरी घेताना काय करायचं आहे, कैरी अशी नरम पडलेली नसावी, कैरी छान अशी एकदम हिरवीगार असावी, कडक असावी. आता या कैऱ्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, कारण कैरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते आणि अशा या कच्च्या कैऱ्या थंड पाण्याने धुवून घेतल्यामुळे त्यातली उष्णता बऱ्यापैकी कमी होते. आता या कैऱ्या आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता या सर्व कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एखाद्या कॉटनच्या कपड्याने ह्या कैऱ्या स्वच्छ पुसून घ्यायच्या घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये थोडा देखील पाण्याचा अंश राहता कामा नये. असं स्वच्छ कैऱ्या पुसून घेतल्यामुळे आपण जो मुरांबा बनवणार आहोत तो वर्षभर छान असा टिकला जातो. त्यामुळे इथे ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. कैरी अगदी स्वच्छ पुसूनच घ्यायची आहे. कैऱ्या सर्व मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता चाकूच्या साहाय्याने पाठीमागचा जे देठाची बाजू असते ती अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय कैरी मस्त आत आतून हिरवीगार आहे आणि एखाद्या पिलरच्या साहाय्याने याची जी वरची जी साल आहे ती साल काढून घ्यायची आहे. जर साल तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही सालीसकट कैरी किसून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पिलरच्या साहाय्याने कैरीची सर्व मी साल काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व कैरीच्या ज्या साली आहेत त्या मी काढून घेते. अगदी सहज ही साल पिलरच्या साहाय्याने निघली जाते. आता ही कैरी आपण खिसून घेणार आहोत. त्यासाठी इथे अशा प्रकारे मी खिसणी घेतलेली आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठे छेद असणारीही नाही, मध्यम छेद असणारी अशी ही खिसणी घ्यायची आहे आणि कैरी आपण खिसून घ्यायची आहे. अलटीपलटी करून क्षणा कैरी खिसायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित सर्व बाजूनी खिसली जाते.
आणि तुम्ही इथे पाहू शकताय खीस देखील आपला छान असा मध्यम साईजचा पडत आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही. अशा प्रकारे कैरी फिरवत आपण सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या इथे खिसून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय खीस किती मस्त पडलेला आहे. आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण एक सात ते आठ लवंगा घालणार आहोत आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. आता हे तुपावर हलकंसं परतून घ्यायचं आहे एकाच मिनिट. नंतर याच्यामध्ये खिसलेली जी कैरी आहे ती कैरी घालायची आहे. सर्व कैरी खिसलेली घालून घेतल्यानंतर छान असं एक चार ते पाच मिनटं गॅसची फ्लेम कमी जास्त करत हे तुपावर परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतल्यामुळे तुपाचा फ्लेवर मस्त असा आपल्या मुरांब्याला लागला जातो आणि मुरांबा खाताना खूप छान टेस्टी लागतो. आता आपण एक किलो कैरीसाठी इथे मी सातशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता. इथे मी चॉकलेटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ एकदम बारीकसर असा खिसून घेतलेला आहे. गूळ घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून गूळ छान असा याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये गूळ हळूहळू मिक्स होत आहे असं वाटू लागल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मिडियम करायची आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं मिडियम गॅसवर हे छान असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे जो गूळ असतो तो कैरीच्या खिसामध्ये छान असा मुरला जातो. त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम मिडियम ठेवून हे छान असं सर्व मिश्रण आपण शिजवून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय गूळ छान असा कैरीमध्ये व्यवस्थित असा मुरलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा आपली सुंठ पावडर आणखीन वेलची पावडर अशी एक चमचा मी घातलेली आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता गॅस बंद केलेला आहे. एक पाच ते दहा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय मुरांबा आपला व्यवस्थित असा सेट झालेला आहे. एकदम मस्त असा आपला मुरांबा बनलेला आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्हाला बघ बनवण्याची इच्छा होईल इतका मस्त असा आपला मुरांबा इथे बनलेला आहे. असा हा मुरांबा तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून वर्षभर ठेवू शकता. असा हा स्टोअर करून ठेवल्यामुळे व्यवस्थित असा वर्षभर छान असा टिकला जातो, खराब बिलकुल होत नाही. हा मुरांबा तुम्ही गरम गरम चपातीसोबत खा, खूप छान टेस्टी लागतो. लहान मुले तर अगदी आवडीने मागून मागून खातील इतकी मस्त अशी छान अशी आपली आजची ही रेसिपी बनलेली आहे.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.